मूलभूत सुविधांच्या अभावाने नागरिक संतप्त, नगरपालिकेला कुलूप, तीव्र आंदोलनाचा इशारा. सावदा येथे नगरपालिका कार्यालयमध्ये सोमेश्वर नगरमधील नागरिकांचा मोर्चा, नगरपालिकेला ठोकले कुलूप, पालिकेच्या इतिहासातील पहिलीच घटना. सावदा तालुका रावेर येथील दिनांक 1 जुलै रोजी सकाळी 12 वाजेच्या सुमारास सोमेश्वर नगर वासियांचा सावदा पालिकेवर मोर्चा धडकला. यावेळी सुमारे 100 महिला पुरुष यांनी एक तासभर ठिय्या आंदोलन केले. तसेच येथील कर्मचारी प्रमोद चौधरी यांना कॉलनीतील समस्या, पथदिवे, रस्ते, स्वच्छता आदी मूलभूत सुविधाबाबत निवेदन देत 2 दिवसात समस्या सोडविण्याची मागणी रहिवासी यांनी केली. परंतु महिलांनी पालिकेचे मुख्याधिकारी जोपर्यंत आमच्या समोर येणार नाही तोपर्यंत येथून जाणार नाही अशी भूमिका घेतली. तसेच यानंतर संतप्त महिलांनी नगरपालिकेत कुलूप लावून सर्व कर्मचाऱ्यांना वेठीस धरले. यानंतर या ठिकाणी माजी नगरसेवक राजेश वानखेडे यांनी येथे भेट दिली असता सोमेश्वर नगरमधील नागरिकांची चर्चा करून सर्वांची समजूत काढत पालिकेचे कुलूप काढण्यास सांगितले व आपण सर्व मिळून समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतर आंदोलकांनी पालिकेचे कुलूप काढले. यावेळी दीपाली ठोसर, मनीषा जैन, संगीता सोनवणे, सिमरन वानखेडे, मीनाक्षी ठोसरे, पूजा जंगले, लीलाधर ठोसर, कुणाल तायडे, धनराज पाटील, श्रीधर लोखंडे, दिलीप तडवी, रोशन चतुर, कैलास लवगंडे, संतोष तायडे, दीपक भारंबे यासह नगरवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बद्दल 15 दिवसापूर्वीच, 10-15 दिवसापूर्वी मी नगरपालिकेची तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. आता त्यामध्ये अनेक कंगोरे आहेत, त्याच्यात राजकारणात मला काही जायचं नाही आहे, तुमच्यासमोर त्या गोष्टी काही मांडण्याची गरज नाही. पण तुमच्या पुरता तुमच्या कॉलनीच्या समस्या सोडवण्यासाठी मी एक नागरिक म्हणून तुमच्यासोबत आहे. आणि उद्याच्या दिवशी, आजच्या दिवस तुम्ही या कर्मचाऱ्यांना यामधून आपण मुक्त करू, हा खरोखर म्हणजे योग्य नाही आहे. हे कायद्याला धरून पण नाही व शहराच्या एका परंपरेला खऱ्या अर्थाने डाग लागण्याचा हा प्रयत्न आहे. आजपर्यंतच्या 100 वर्षाच्या इतिहासामध्ये पालिकेला कर्मचाऱ्यांना वेठीशी धरण्याचा प्रयत्न झाला असेल, मात्र ही तुमची भावना आहे. तुमच्यावर ज्या पद्धतीने आघात केले जात आहे, तुम्ही ज्या पद्धतीने जगतात त्याच्यातून मुक्तता व्हावी म्हणून तुम्ही हा टोकाचा निर्णय घेतला.